शासकीय कार्यालयामध्ये महिलांचा विनयभंग केल्याप्रकरणी तक्रारी वाढत असून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय घोडेगावचे प्रकल्प अधिकारी यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम एकोणऐंशी, कलम दोनशे शहाण्णव व कलम तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पीडित महिलेच्या सांगण्यावरून महिलेने सांगितलेली घटना अशी की पीडित महिला आणि तिचा पती हे दोघेही आदिवासी विभागामध्ये नोकरीस आहेत. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय माध्यमिक आश्रम शाळेमध्ये उपस्थित असताना प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई हे त्या ठिकाणी आले व त्यांनी सर्वांना मुख्याध्यापक केबिनमध्ये बोलावून एकेकाला घोडे लावतो, आता एका एकाची चांगली वाजवतो अशी अत्यंत घाणेरडी भाषा वापरून महिलांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. सदर प्रकारानंतर एक घाणेरडा उद्देश ठेवून माझे पती यांना अधिकाराचा गैरवापर करून त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांनी माझ्या पतीचे निलंबन करून काही दिवसातच त्यांना कामावर हजर करून झाई तालुका तलासरी जिल्हा पालघर या ठिकाणी त्यांची बदली केली. मात्र माझ्या पतींनी कोर्टात धाव घेतली व निकाल त्यांच्या बाजूने झाला, तरी मात्र प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी त्यांना हजर करून घेण्यास टाळाटाळ केली. यानंतर देखील अनेकदा मला व माझ्या पतीला त्रास दिल्याबाबत सदर महिलेने तारखेसह फिर्यादीत नमूद केले आहे. याविषयी प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. त्यांचा संपर्क झाला असता याबाबत प्रदीप देसाई यांचे काय म्हणणे आहे ते Pune superfastच्या माध्यमातून मांडण्यात येईल. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.